श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी हि माय.
ओम स्वामी समर्थ साधना केंद्र प्रस्तुत साधक स्वामींचा.
मंडळी नमस्कार. मी नम्रता तुमचं ओम स्वामी समर्थ साधना केंद्राच्या आजच्या गुरुवारच्या भागात मनापासून स्वागत करते. मंडळी, आपली केवळ महाराष्ट्र भूमीच नाही तर संपूर्ण भारतभूमी ही थोर सत्पुरुषांच्या आशीर्वादानं, सद्विचारानं आणि संस्कारामुळं पावन झालेली आहे. हे आपलं अहोभाग्यच. मंडळी, असेच थोर सत्पुरुष श्री शंकर महाराज. मागच्या भागात काकांनी आपल्याला शंकर महाराजांचे त्यांना आलेले अनुभव सांगितले. या अनुभवामध्ये काकांच्या गुरुमाऊली आई अगस्ती यांनी काकांना दिलेला श्री शंकर महाराजांचा हा ठेवा काका आपल्यासमोर खुला करत आहेत आणि हे आपलं परमभाग्यच आहे. तर मंडळी, आजच्या भागात काका आपल्याला श्री शंकर महाराजांची साधना कशी करावी, शंकर महाराजांना कोणता नैवेद्य आवडतो आणि स्वतः श्री शंकर महाराज शंकराची उपासना कशी करायचे, या सर्व गोष्टी आपल्याला सांगणार आहेत. तर चला भेटूया पूज्य जोशी काकांना.
नमस्कार. गेल्या एपिसोडमध्ये आपण साधारण शंकर महाराजांबद्दल थोडंसं बोललो होतो मी, अनुभव. यावेळेला मी शंकर महाराजांची साधना कशी करतात ते सांगणार आहे. म्हणजे शंकर महाराजांना काय आवडतं किंवा शंकर महाराजांचा मंत्र आणि शंकर महाराजांची सेवा. आपल्याकडे कसं आहे, अनेक लोकांनी सांगितलं असेलच, पण तरीसुद्धा माझ्या आई अगस्त्याई, ज्या माझ्या गुरु होत्या, त्या नेहमी सकाळी शंकर महाराजांचं काही करायचं, पण संध्याकाळी सगळ्यात जास्त त्या करायच्या. मी नेहमी त्यांना विचारतो की सकाळी तुम्ही स्वामींचं करता आणि संध्याकाळी शंकर महाराजांचं करता. ते म्हणले अरे तसंच आहे ते.
स्वामी काय करतात, शंकराची आराधना करतात. स्वामी कधी गुरुदेव दत्त असं म्हणले नाहीत. स्वामी नेहमी म्हणले नमामी शंकर, शिवार शंकर. हाही शंकरच आहे, तोही शंकरच आहे, त्याच्यामध्ये मी आहे म्हणे. हा माझा चेला पण शंकरच आहे, माझा गुरु पण शंकरच आहे म्हणे. आता दोघांच्यामध्ये स्वामी फार विनोदाने आमच्या आईशी बोलायचे, आई पण आम्हाला तसंच सांगायच्या. मग स्वामीची सेवा मी बरेचदा सांगितली आहे, पण शंकर महाराजांची सेवा जी आहे ती संध्याकाळी म्हणजे पाच नंतर, म्हणजे शंकर महाराज बाहेर इकडे फिरून आले की बसायचे आणि सेवा करायची. शंकर महाराजांनी शंकराची सेवा करायची. विशेषतः सोमवार म्हणजे गुरुवारी शंकर महाराजांना जातात लोक, भरपूर जातात, पण शंकर महाराजांनी जी काही सेवा केली, साधना केली, ती सोमवारी केली असं आई म्हणायच्या. मग ते शंकराच्या देवळात किंवा शंकराच्या पिंडीवरती किंवा बसून सुद्धा स्वतः तरी शंकराचा जप खूप केला. म्हणजे ओम नमः शिवाय शिवसोहम हंसाय श्री गुरुलिंगाय नमः ओम. ओम नमः शिवाय शिवसोहम हंसाय श्री गुरुलिंगाय नमः ओम. हा मंत्र स्वामी किंवा शंकर महाराज हे शंकरासाठी, भगवान शंकरासाठी हे सगळे मंत्र म्हणायचे नेहमी. म्हणजे आई नेहमी गोकर्णाची फुलं, म्हणजे पांढरा गोकर्ण आणि जांभळ्या किंवा थोडासा डार्क असलेल्या गोकर्णाची फुलं आई नेहमी सोमवारी मला आणायला सांगायच्या की अरे पांढऱ्या गोकर्णाची फुलं कुठे मिळाली तर बघ, किंवा निळ्या गोकर्णाची फुलं कुठे मिळाली तर बघ. मग मी ती आणून आईंना द्यायचो. मग आई संध्याकाळी शंकर महाराजांचं ज्यावेळेला ते करत असायच्या त्यावेळेला पिंडीवरती, शंकराच्या पिंडीवरती ही जांभळी फुलं आणि पांढरी फुलं ठेवायच्या. मग नैवेद्य काय करायचा, तर नैवेद्याला खडीसाखर असायची. शंकर महाराज नेहमी, मग त्यांना स्वतःला पण खडीसाखर खूप आवडायची, पण ते खडीसाखर कायम शंकराला पण द्यायचे. आई तर कायम खडीसाखर शंकर महाराजांना द्यायची हे मला माहिती होतं, पण शंकर महाराज सुद्धा खडीसाखरेचा नैवेद्य शंकराला दाखवायचे, स्वामी पण दाखवायचे. आणि हा मंत्राचा जप साधारण असायचा. एरवी सुद्धा म्हणजे सोमवारी अभिषेक करताना संध्याकाळचा अभिषेक, शंकर महाराजांनी सकाळी कधी पूजा केल्याचं लोकांना माहिती असेल, पण आई मला सांगायच्या, मी कधी बघितलं नाही त्यांना, पण आई मला सांगायच्या. आता गुरु आई माझ्या सांगतील त्याच्यावर विश्वास ठेवायला पाहिजे, कारण गुरु आहेत ते माझ्या, आणि त्यांनी पाहिले जवळ सगळं. त्या सांगायचे की शंकर महाराज संध्याकाळी गेले की शंकरावरती ते अभिषेक करताना तर दह्याचा अभिषेक करायचे ते, म्हणजे गाईचं दुधापासून लावलेलं दही, आणि मग त्याचा ते अभिषेक करायचा. अभिषेक झाला तो तो खडीसाखरेचा नैवेद्य, आणि मग तो हा मंत्र ओम नमः शिवाय शिव सोहम हंसाय श्री गुरुलिंगाय नमः ओम. मग महाशिवरात्रीला नैवेद्य काय असायचा तर बेलफळाच्या गर, बेलफळ प पिकल्यानंतर त्याचं फळाचं सरबत त्या शंकराला अभिषेक घालायचा. शंकर महाराज पण ते करत होते, स्वामी पण तेच करत होते. म्हणजे बेलफळ पिकलं की त्याचा गर काढून त्याच्यापासून सरबत बनवायचे. त्या त्या सरबतात साखर नाही घालायची, त्या सरबतात खडीसाखर घालायची आणि त्याचा अभिषेक शंकरावर करायचे. कवठाचं सरबत पण ते करायच्या. म्हणजे कवठा कवठाच्या गर, पिकलेल्या कवठापासून गर काढायचा, गुळामध्ये ते घालून त्याचं सरबत प्रसाद म्हणून लोकांना द्यायच्या. म्हणजे बेलफळाचं सरबत तर होतंच, पण कवठापासून तयार केलेलं सरबत सुद्धा आई आमच्या नेहमी सगळ्या आमच्या लोकांना, मी तर कित्येक वेळाला म्हणजे मला माहीत पण नव्हतं की बेलफळापासून सरबत बनवतात किंवा कवठापासून सरबत बनवतात, हे माहीत नव्हतं मला. पण आईमुळे मला ते माहीत झालं आणि मी घरी पण ते करायचो, अजूनही करतो. म्हणजे मला असं कधी आठवण झाली आईंची तर मग मी कवठं जर बाजारात असली किंवा बेलफळं मिळाली तर मी त्याचा गर आणतो आणि त्याचा छानपैकी सरबत करून आम्ही सगळेजणच पितो. तर ही साधना तुम्हाला जी सांगितली शंकर महाराजांची, ही संध्याकाळी साधारण करतात. खडीसाखरेचं नैवेद्य, धूप उदबत्ती काय असेल तुम्हाला त्या पद्धतीप्रमाणे, आणि माळ. आता परत माळेचा विषय आला, म्हणजे तुम्ही बोटावर करा, माळेवर करा, बसा, पण मनापासून करा. माझा म्हणण्याचा उद्देश हा आहे, कुठलीही साधना तुम्ही करताना मनापासून करा. लोक शंकर महाराजांचं करताना आणखीन एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे की रात्री नऊ नंतर शक्यतो शंकर महाराजांना नमस्कार करू नये असं आई मला नेहमी म्हणायच्या. रात्री नऊ नंतर, कारण नऊ नंतर ते समाधीस्थ बसतात, म्हणजे ध्यानाला बसतात. जेवणामध्ये त्यांना भाकरी खूप आवडायची, म्हणजे पोळी वगैरे हा भाग तेव्हा किंवा पुऱ्या वगैरे हा भाग तेव्हा असायचाच, पण भाकरी आवडायची त्यांना इतर साध्या लोकांसारखी. मेथीची भाजी खूप आवडायची, विशेषतः कांद्याच्या पातीची भाजी त्यांना खूप आवडायची. म्हणजे माझी आई हे सगळं करायच्या, आता आम्हाला काय माहिती, म्हणजे कांद्याची पातीची भाजी पहिल्यांदी मला आठवते, म्हणजे आमच्याकडे कधी केल्याचं मला आठवत नाही लहानपणी, पण आईंकडे मी पहिल्यांदी कांद्याच्या पातीची भाजी म्हणजे शंकर महाराजांना नैवेद्यामध्ये ठेवलेली पाहिली आणि ती खाल्ली मी. मग तिथनं मग कांद्याच्या पातीची भाजी मला आवडायला लागली, भाकरी आणि ती. मग बेसनाचे लाडू स्वामींसाठी आहेचच, तो प्रसाद स्वामींना पण मिळायचा. पण शंकर महाराजांची पण सेवा अशी करायची. शंकर महाराजांना तुम्ही जर म्हणजे खरी साधना तुम्ही जर शंकर महाराजांची केलीत, मी जो मंत्र सांगितला त्याप्रमाणे, तर विशेषतः जे जॉईंट्स आहेत ज्याची दुखणी जास्त होतात, ह्या दुखण्यांवरती शंकर महाराजांच्या मंत्राचा जप खूप मोठा आहे. अनेक जणांना मी सांगताना म्हणजे आईंना आमच्या सांगताना बघितलंय की अरे तू शंकर महाराजांचा हा मंत्र म्हण, ओम नमः शिवाय शिवसोहम हंसाय श्री गुरुलिंगाय नमः ओम. नाही तर समजा तुझे गुडघे दुखतात, गुडघ्यावर हात ठेव म्हण, हात दुखतोय हातावर ठेव हात आणि म्हण, किंवा कवटाचं सरबत पी, बेलफळाचा गराचं सरबत पी, अशा आई सांगताना मी ऐकायचो. मला म्हणायचं की तुम्हाला ही साधना तुम्हाला नक्की आवडेल, साधी सोपी आहे. म्हणजे शंकर महाराजांची बंधनं अशी काही फारशी नाही, इतरांची जशी बंधनं तशी त्यांची बंधनं नाही आहेत काही. विशेषतः ही सगळी मंडळी खूप छान आहे तो, यांनी खूप लोकांना छान दिलं. लोकांनी किती घेतलं मला माहीत नाही. म्हणजे माझ्या आईंकडे जेव्हा सगळं ते आलं, मी आईंना सारखं असं खोदून खोदून विचारायचो की मग आता असं काय झालं असेल. पण नंतर नंतर आईंच्या लक्षात आलं की आई मला स्वतःहून सांगायला लागल्या, अजून शंकर महाराजांचा खूप मोठा ठेवा आहे. मी तुम्हाला आता सुरुवात करून दिली आहे. आधी पहिल्यांदा तुम्हाला मी म्हटलं बाकी काही सांगण्यापेक्षा पहिल्यांदा साधनेबद्दलच आपण बोलूया, म्हणून तुम्हाला साधनेबद्दल, शंकर महाराजांच्या साधनेबद्दल किंवा त्यांना काय आवडतं, त्यांना काय आवडत नाही, तुम्ही काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे हे सांगितलं. आता खिचडीचा प्रसाद हा तर सर्वांना माहितीच आहे की खिचडी ही सर्व सगळ्यांना आवडते. मग त्या खिचडीत काय काय घालायचं हे बघा कसे गंमत असते. आई नेहमी खिचडी करताना त्याच्यामध्ये कांदा हा असायचाच, बटाटा असायचाच, कांदा बटाटा हा तर नेहमी, दाणे असायचे. आणखीन एक गोष्ट आई त्यामध्ये घालायच्या की ज्या फारशा लोकांच्या लक्षात यायच्या नाहीत, ती म्हणजे मेथीची भाजी थोडी प्रमाणात, कोथिंबीर आणि कांद्याची पात, लसणाची पात अशी आई त्यात घालायच्या त्या खिचडीमध्ये. आणि मग ती खिचडी सगळ्यांना प्रसाद म्हणून द्यायच्या. ही खिचडी तुम्ही आता करून बघा प्रसाद म्हणून, आणि मला सांगा की तुम्हाला काय वाटलं. शंकर महाराजांचा चेहऱ्यावरचं जे काय तेज आहे याचा अनुभव तुम्हाला घ्यायचा असेल तर अशा प्रकारची खिचडी नक्की बनवा, बघा काय मिळतं तुम्हाला ते. भेटूया आपण असेच एक एक वेगवेगळ्या विषयांकडे. अजून शंकर महाराजांचा बराच ठेवा मोठा आहे, सुरुवात केली आहे, बघू कसं जमतंय, त्याप्रमाणे तुम्हाला हा ठेवा ओपन करून उघडा करून तुमच्यासाठी काही देऊ तुम्हाला, घ्या ते. नमस्कार.
तर मंडळी, काकांनी सांगितलेला जो मंत्र आहे तो आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तसंच श्री शंकर महाराजांविषयीचा अनुभव भाग एक हा एपिसोड तुम्ही पाहिला नसेल तर जरूर बघा. आम्ही एपिसोडची प्रत्येक लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत असतोच. तर मंडळी, आपल्या श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये तुम्ही सेवेकरी म्हणून रुजू होऊ शकता. सेवेकरी म्हणून तुम्ही इथल्या परिसराची स्वच्छता असो, मंदिराची स्वच्छता असो, झाडांची काळजी घेणं असो, अन्नछत्रामध्ये स्वयंपाक करणं असो आदी सेवा तुम्ही देऊ शकता. या संदर्भात तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही संपर्क क्रमांक दिले आहेत. संपर्काची वेळ आहे दुपारी चार ते सायंकाळी सात. आणि हो, सेवेकराची जबाबदारी ही मठातर्फे घेतली जाईल आणि त्यांना मासिक वेतन सुद्धा दिलं जाईल. तेव्हा मंडळी, भेटूया पुढल्या भागात पूज्य जोशी काकांसोबत. स्वतःची काळजी घ्या. स्वामी ओम.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय.